नमस्कार, केस गळतीवरचे सिरम ह्याबद्दल आपण आज अभ्यास करणार आहोत. बऱ्याच महिला खूप जास्त ह्या गोष्टीवर विचार करतात की मी एखादं सिरम चालू केलं किंवा मी माझा शॅम्पू बदलला, माझी केस गळती आता अगदी थांबून जाणार आहे आणि काहीतरी मॅजिक होणार आहे, असं बिलकुल नसते. काय कारण आहे आणि याच्यावर आपण खूप सोपे सोपे काही घरगुती उपाय किंवा काही सिरम कुठले लावू शकतो याबद्दलची मी तुम्हाला आज माहिती देते. सर्वात आधी तर मी हे सांगते की केस गळती ही अचानक नाही चालू होत, म्हणजे तुम्ही साठ किंवा चाळीस दिवसाआधी घेतलेलं टेन्शन किंवा तेव्हा तुम्ही तुमच्या खाण्यामध्ये केलेलं दुर्लक्ष हे तुम्हाला चाळीस ते साठ दिवसांनंतर तुमच्या केसांवर दिसून येत असते. जर तुम्ही एखाद्या गोष्टीचं खूप टेन्शन घेतलं किंवा तुम्हाला खूप काही आजार झाला किंवा तुम्ही खूप जास्त मेडिसिन्स घेतल्या तर त्यानंतर चाळीस ते साठ दिवसांनंतर तुम्हाला त्याचा असर केस गळती झालेली दिसून येत असतो. काही महिलांना मी अक्षरशः बघते की त्यांचे केसांमध्ये भांगांमध्ये चाई पडलेली त्यांना दिसून येत असते. तर याच्या मागचं कारण काय, फक्त टेन्शन आहे का, तर नाही. बऱ्याच महिला काही टेन्शन नाहीये, काही प्रॉब्लेम नाहीये, मेडिकल इश्यू नाहीये असं म्हणत असतात, पण त्यांचे केस गळणं हे कंटिन्यू चालू असते. त्याच्या मागचं कारण हे आहे की बऱ्याच महिला प्रोटीन इंटेक घेत नाहीये व्यवस्थित किंवा खाण्यामधल्या ज्या गोष्टी, फक्त रोजचं पोट भरायचंय म्हणून भरायचंय म्हणून मी भाजीपोळी खाते असं बऱ्याच महिलांचं चालू आहे. बऱ्याच महिला व्हिटॅमिनकडे अगदी दुर्लक्ष करतायत. तर मी इथे खूप महिलांना एकच गोष्ट अशी सांगू इच्छिते की तुम्ही तुमच्या आहारामध्ये अशा काही गोष्टींचा समावेश केला, कढीपत्त्याची तीन चार पानं चावून चावून खाणं तुमच्या केसांसाठी खूप चांगलं आहे, तीळ चावून चावून खाणं केसांसाठी खूप चांगलं आहे, शेंगदाणा आणि गूळ शे केसांसाठी खूप जास्त चांगलं आहे, जवस सुद्धा तुमच्या केसांसाठी खूप चांगला आहे, याचबरोबर ब्रोकोली आणि शिमला मिरची सुद्धा तुमच्या केसांसाठी चांगलं आहे. जे नॉनव्हेज खात असतील त्यांच्यासाठी सुद्धा फिश खाणं हे तुमच्या चेहऱ्यासाठी आणि केसांसाठी अतिशय जास्त चांगलं आहे. तर याच्यावर आता सिरम आपण कुठले वापरू शकतोय किंवा शॅम्पू, नेहमी सांगत असते, आज पुन्हा सांगते मी, तुमच्या केसांना लावण्यासाठीचा जो शॅम्पू आहे तर तो कॅरेटीन युक्त असायला हवा, म्हणजे तुमच्या शॅम्पूवर कॅरेटीन हे नाव लिहिलेलं असावं, तेव्हा तुमची केस गळती जी आहे ती बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये येते. दुसरी गोष्ट, तुम्हाला <coughs> माफ करा, हेअर सिरम जर लावायचं असेल तर प्लीज केसांना लावण्याचं सिरम वापरू नका, केसांच्या मुळांना लावायचं सिरम जे आहे ते जास्त तुमच्या केसांसाठी चांगलं असते. हो, तर याच्यामध्ये तुम्हाला विश केअर आणि पिलग्रिम हे दोन हेअर फॉल कंट्रोलचे सिरम आहेत. ही लावण्याची पद्धत कशी आहे ते सांगते. तुमच्या केसांच्या मुळांना, म्हणजे असे केस बाजूला करून करून केसांच्या मुळांना याचा स्प्रे द्यायचा किंवा काही थेंब टाकायचे. मोस्टली करून केसांच्या मुळांना लावायचे जे सिरम असतात ते स्प्रे फॉर्ममध्येच येतात किंवा ड्रॉप येतात. तर असे तुम्हाला पाच सहा ठिकाणी याचे ड्रॉप्स ठेवायचे आणि अगदी हलक्या हाताने साधी मालिश करायची आहे आणि बस केस विंचरून शांत झोपून जायचे. दुसऱ्या दिवशी तुमच्या रुटीनला लागायचं आहे. रोज केस धुणं गरजेचं नाही आहे. तुम्ही ते सिरम लावलं तर ते केसांच्या मुळांना लावायचे, ज्याने तुमचे केस बिलकुल ऑइली होत नाही. मी सर्वात जास्त करून रिकमेंडेड सगळ्यांना करेल तर ते विश केअरचं हेअर सिरम आहे, जे खूप चांगलं आहे, तुमची केस गळती खरोखर कंट्रोलमध्ये आणते. पण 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 हा शब्द मी वापरते, पण त्याच्यासोबत तुमचं खाणं पिणं योग्य असायला हवं.
तुमच्या खाण्यामध्ये किमान दोन भिजवलेले बदाम असायला हवे. अशा गोष्टी जेव्हा तुम्ही करतात तेव्हा तुम्हाला केस गळती कंट्रोलमध्ये येत असते. तुम्हाला हे सेशन कसं वाटले मला नक्की सांगा. विश केअर सिरम जर का कोणाला बघायचं असेल किंवा ते कसं आहे, त्याची प्राईस कशी आणि ते स्वस्तात कसं मागवायचं आहे किंवा ट्रायल पॅक कशी मागवायची, जर तुम्हाला मागवता येत नसेल तर मला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर मेसेज करा. मी नक्की प्रयत्न करते सगळ्यांना कमीत कमी किमतीतनं आपण कुठून मागवू शकत असतो. आणखीन पिलग्रीमचं जे सिरम आहे हेअर फॉल कंट्रोलचं, ते तुम्ही ट्रायल पॅकमध्ये अगदी छोटं मागवू शकतायत, जे की हार्डली एकोणनव्वद रुपयामध्ये येते, ज्याच्यामध्ये तुम्ही आठ पंधरा दिवस ते लावू शकतायत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला रिझल्ट बघाय बघायला मिळतो. तुम्हाला ते मागवता येत नसेल तर मला मेसेज करा, मी नक्की तुम्हाला त्यासाठी मदत करत असते. अशाच सेशनसाठी आमच्या पेजला नक्की फॉलो करा. आणि हो, मी शेअर मार्केट कोर्स घेऊन आलेली आहे. फक्त आठशे नव्याण्णव रुपये फी आहे, कारण की गणपती स्थापनेची आम्ही तुमच्यासाठी ही स्पेशल ऑफर आणलेली आहे. एकवीस दिवसांचा कोर्स असणार आहे. अगदी शेअर मार्केट म्हणजे काय तिथून तर लाईव्ह ट्रेडिंगपर्यंत मी तुम्हाला यामध्ये शिकवणार आहे. तुम्हाला पण शेअर मार्केट कोर्स करायचा असेल तर मला कॉल किंवा मेसेज करा. रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात आणि आजचा फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की प्रोडक्ट नॉलेज. म्हणजे तुम्हाला जर का प्रोडक्टचं नॉलेज नाही आहे, जसं कोणतं सिरम म्हणा किंवा कोणतं फेस सिरम आहे किंवा कुठले टॅनिंगचे कुठले प्रोडक्ट आहे, याबद्दलची माहिती आजच्या मी थ्री तीन वाजेच्या फ्री सेशनमध्ये देणार आहे. तुम्हाला सेशन अटेंड करायचं असेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या माझ्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. Thank you.